गुड मॉर्निंग, खोपची सकाळ. ही बघा आमची उर्वी कशी धावत धावत पुढे चालली. खूप खुश आहे गावाला आल्यावरती, धावते नुसते. कोकणची सकाळ.
Good morning Urvi. Urvi, काय करते तू? आणि हे काय आहे? हा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. गावाकडची सकाळ किती मस्त असते. हे बघा. हा, सकाळी सकाळी मस्त पाणी बिणी भरून झालेलं आहे. काय?
तो जाडा फुलका लावतो.
काय रे? हा, मस्त जरा शेकत बसायचं ना. हा, मस्त तांब्याचे हंडे, एक, दोन, तीन. आणि ते पाणी ते झाले. भाकरी गरम करायला चुलीमध्ये दाखवतो तुम्हाला कशी गरम करायची. तर ही भाकरी आता अशी पकडायची आणि अशी मस्त निखाऱ्यावर ठेवायची. ह्याचा जो लाकडामध्ये असलेला सुगंध मस्त त्या भाकरीमध्ये उतरतो. रात्रीच्या शिळ्या भाकरी आहेत. ही भाकरी आता मस्त गरम केली आहे चुलीवरती, छान निखाऱ्यावर गरम केलेली आहे. ही बघा, मस्त जो वास येतो तिचा. तर तिला अशी झाडायची जरा. आणि हा चहा आणि ही भाकरी अशी खायची. मस्त छान. माकडं आलेत, माकडं.
पोरं म्हणत अरे मग असतं, अरे म्हटलं माईक इथं, माईक माग आपण एवढ्या गर्दी.
यो. आईने ओरड्या धुवून टाकल्यात. बघा मंकी कशी उड्या मारतात.
हे झोपलाय.
आणि भरपूर मासे आणलो, 2 किलो मासे आणले.
आईची आणि उर्वीची पूजा चालू आहे.
हा. मग मळ्याचेच म्हणतो वेड्या विचारतो.
आता तुझी पण सॉक्स खाली भिजले बघ. नातीला पूजा करायला शिकवते. आता नमस्कार करा. सांभाळ बाप्पा. जय श्रीराम बोला.
हाय गाईज, आंघोळ झालेली नाही, मला आंघोळ करायची. आणि हे इथे दोरी बांधतात कपडे सुकत घालायला, कारण गावाला आल्यावर कपडे सुकवायचा खूप प्रॉब्लेम होतो.
डबलच घ्या, कारण गोल्डीमध्ये टाकले ना तर सुकायला लागले.
आई इकडे बा, आई आई त्यांना हेल्प करते. आई इकडे बघ. आई माझी बिचारी उन्हात तापले. हा, आणि उर्वीचं इथे काहीतरी चाललंय. उर्वी इकडे बघ, उर्वीला मस्त क्राऊन लावला, इकडे बघ. हाय, खेळते मस्त. आव
डबल घ्या.
आमचं इथे चालू आहे असं. तर इथे जरा असं मस्त कपडे आईने गोदड्या बिदड्या मस्त धुतल्यात, त्या वाळत टाकल्यात मागे.
चांगलं किती दिसतंय होय पुन्हा. पुसायला लागतो बाय. एवढी उंच बांधली.
हात पोचेल. उर्वी तू काय करते हे?
शेपूट बनवते.
ते कपडे घातले खाली येणार.
मम्मा, मी पाणी काढते हा.
कुठून?
नदीतून.
उर्वी सावलीत खेळ ना इकडे, उन्हात काय खेळते?
देख रे बघू कपडा.
गावाला असं मस्त झाडाच्या सावलीखाली बसायचं, आनंद हा वेगळाच आहे, तो फक्त गावालाच मिळतो. उर्वीचं इथे चाललंय फुलांचं डेकोरेशन करते उर्वी.
रांगोळी.
आम्ही चाललो आता पूजेला. म्हणजे तुला भावाचं लग्न झालं, त्याच्याकडे पूजा सत्यनारायणाची. आम्ही आज तयार झाले मस्त, ड्रेस घालून उर्वी पण छान कपडे घालून तयार झाले आणि आम्ही आता निघालोय पूजेला. आणि हे त्यांच्यासाठी गिफ्ट घेतले आम्ही, ते घेऊन चाललोय. आम्ही आलोय पूजेला. हाय.
इकडे सगळे सत्यनारायणाचं दर्शन घेत आहेत. इकडे भजन चालू आहे. खूप छान भजन बोलतात गावातले लोक, इतके छान बोलतात ना, असं वाटतं कंटिन्यूस ऐकतच राहावं. एक साईडला भजन चालू आहे, एक साईडला जेवणाची पंगत चालू आहे. लोक जेवतायत, उठतायत. इकडे चालू आहे सगळे. कोण पाणी वाटतंय, कोण भात देतंय, कोण भाजी देतंय. ही गावाला वेगळीच मजा असते. पूजा असली की पंगत जी खाली मांडी घालून बसायची, टेबल नाही, खुर्च्या नाही, काही नाही. ही मजा वेगळीच असते एकदम. सुरेश काका भात घेऊन चाललेत, भात वाटतायत.
धन्य झाले आज आनंदले त्रिभुवन. धन्य.
अशा प्रकारे आम्ही सत्यनारायणाचं दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. नंतर थोडं फोटो सेशन केलं, उर्वीचे पण फोटोज काढले. काकी सगळ्या एकत्र होत्या, या निमित्ताने सगळ्या एकत्र भेटतात, त्यामुळे खूप छान छान फोटोज आम्ही क्लिक केले आणि मग आम्ही घरी आलो. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.